हॅलो, नमस्ते all. Fitness coach Sarika here. स्वागत आहे तुमचं Sarika's life fitness food fun आणि फॅमिलीमध्ये. थंडी चालू झालेली आहे आणि भूकही भरपूर लागते. वजन कमी करायचं आहे. जस्ट न्यू इयर स्टार्ट झालेलं आहे आणि बऱ्याच लोकांनी न्यू इयर रिझॉल्युशन वजन कमी करायचं आहे, फिटनेस इम्प्रूव्ह करायचं आहे, तर असेही केले असतील. तर याच्यासाठी तुम्हाला एक घरगुती उपाय मी सांगणार आहे की जो युजफुल ठरणार आहे तुमच्या फिटनेस आणि वेट लॉस जर्नीमध्ये. तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की पाहायचा आहे आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनही प्रेस करायचे आहे की असे सगळे माहितीपूर्ण व्हिडिओंचं नोटिफिकेशन मिळेल आणि सगळे व्हिडिओ तुम्ही पाहू शकणार आहात. घरगुती उपायांमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे मेथीदाण्यांबद्दल. मेथीदाणे, फेनुग्रिक सीड्स, हे जनरली किचनमध्ये सगळ्यांकडे अवेलेबल असतात. मेथीदाणे आपण भाजीसाठी, भाजी फोडणीसाठी, आमटी फोडणीसाठी वगैरे वापरतो. काही घरांमध्ये वापरले जात नाहीत. एकतर मेथीदाणे हे उष्ण असतात ह्या सबबीखाली किंवा कसे वापरण्याची योग्य पद्धत माहीत नसल्यामुळे वापरले जात नाहीत. मेथीदाण्याचे खूप सारे फायदे असूनही या कारणांमुळे ते वापरले जात नाहीत. मेथीदाणे हे आपल्या शरीरासाठी खूप फायदे देणारे आहेत. शिवाय वेट लॉस आणि फिटनेस जर्नीमध्येही इन्क्लूड करण्यासाठी बेटर आहेत. मेथीदाण्यामध्ये खूप चांगल्या प्रमाणामध्ये फायबर, कॅल्शियम, व्हिटॅमिन्स हे भरपूर प्रमाणामध्ये असतात आणि त्याच्यामुळेच ते वेट लॉसमध्ये मदत करतात. शिवाय बाकी आपल्या ओव्हरऑल हेल्थसाठीही खूप बेनिफिशियल आहेत. व्हिडिओमध्ये आपण हेही पाहूयात की वेट लॉससाठी याचा वापर कसा करायचा की उष्णताही वाढणार नाही आणि बाकी आपल्या शरीरासाठी खूप सारे फायदे होतील. मेथीदाण्याचा पहिला फायदा म्हणजे वॉटर रिटेन्शन कमी करण्यासाठी याचा वापर होतो. शरीरावरती जेव्हा सूज येते, म्हणजे कधी कधी सकाळी उठल्याच्या नंतर शरीर सुजलेलं आहे किंवा चेहऱ्यावरती सूज आहे किंवा डोळ्याच्या खाली सूज आहे हे पाहायला मिळतं, तर ह्यालाच वॉटर रिटेन्शन म्हणतात, पाण्याचं वजन. तर हे वॉटर रिटेन्शन कमी करण्यासाठी मेथी बियांचा वापर होतो. जे शरीरातील अतिरिक्त पाणी आहे तर ते युरिनमार्फत बाहेर टाकलं जातं आणि याच्यासोबतच बॉडीमधले जे टॉक्झिन्स आहेत तर तेही बाहेर टाकले जातात. म्हणजेच शरीरावरची सूज कमी करण्यासाठी, वॉटर रिटेन्शन कमी करण्यासाठी आणि बॉडी टॉक्झिन्स फ्लश आउट करण्यासाठी डिटॉक्स म्हणून मेथीदाण्यांचा उपयोग हा केला जातो. मेथीदाण्यांचा दुसरा फायदा म्हणजे मेटाबॉलिझम वाढवते आणि भूकही कमी लागते. याच्यामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये फायबर आहे तर त्याच्यामुळे भूक कमी लागते. म्हणजेच मेथीदाण्यांचा वापर आपण एक नॅचरल ॲपेटाईट सप्रेसर म्हणून करू शकतो. शिवाय याच्याने मेटाबॉलिझमही वाढते आणि आपल्याला माहीतच आहे की जर आपलं मेटाबॉलिझम हाय असेल, मेटाबॉलिझम चांगलं असेल तर याचा वजन हे चांगल्या पद्धतीने कमी होण्यामध्ये महत्त्वाचा रोल आहे. मेथी बियांचा तिसरा फायदा म्हणजे हे जास्तीत जास्त कॅलरी बर्न करण्यासाठी मदत करतात. मेथी बियांमध्ये जे अँटीऑक्सिडंट आहेत तर ते जास्त फॅट बर्न होण्यासाठी आणि कॅलरी बर्न होण्यासाठी मदत करतात. जेव्हा पण आपण मेथीच्या बिया खातो किंवा मेथीचं पाणी पिलं जातं तर ह्याच्यामध्ये असे काही केमिकल्स आहेत की जे शरीरामधील फायबर्स एकत्र येऊ देत नाहीत आणि त्याच्यामुळेच फॅट मॉलिक्युल्स हे बर्न होतात आणि शरीरामध्ये अतिरिक्त चरबी साचून राहत नाही. मेथी बियांमुळे जास्तीत जास्त कॅलरीज बर्न होतात आणि वजन कमी होण्यासाठी कॅलरी बर्न होणं हे गरजेचं आहे आणि हेच काम एक्झॅक्टली मेथी बिया करतात. फोर्थ, ज्यांना डायबेटीस आहे तर त्यांना डाएटमध्ये मेथी बिया इन्क्लूड करणे हा एक बेस्ट ऑप्शन आहे. डायबेटीस आणि वेट लॉस हे खूप लोकांना त्रास देते. डायबिटीसमुळे भूक खूप लागते, गोळ्यांमुळे खूप भूक लागते आणि ज्याच्यामुळे शुगर कंट्रोल होत नाही आणि हे सायकल चालूच राहतं. वजन वाढले म्हणून शुगर वाढते आणि डायबेटीसमुळे वजन वाढते, तर हे सायकल जे आहे ते चालूच राहतं आणि हे कुठेतरी ब्रेक करणं गरजेचं आहे आणि याच्यासाठी मेथी बिया ह्या उपयोगी ठरू शकतात. मेथी बियांचं सेवन हे रक्तामधील साखरेची पातळी कमी करण्यासाठी, शुगरची पातळी कमी करण्यासाठी आणि वजन कमी करण्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरू शकतात. डायबिटीस हे काय आहे तर हे पण एक हार्मोनल इम्बॅलन्स आहे, म्हणजे पँक्रियामधून जे इन्सुलिन सिक्रीट होतं तर त्याचा इम्बॅलन्स आहे आणि मेथी बिया ह्या हेच काम करतात की हार्मोनांचा बॅलन्स करणं आणि इन्सुलिन नियंत्रित करणं. त्यामुळे ज्या लोकांना डायबिटीस आहे आणि वजन कमी करायचं तर त्या लोकांसाठी मेथी बिया डाएटमध्ये इन्क्लूड करणं हा एक बेस्ट पर्याय आहे. आणि त्यामुळे ज्या लोकांना डायबिटीस आहे तर त्यांना भूक कमी करण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी आणि रक्तातील ब्लड शुगरची जी लेवल आहे ते कमी करण्यासाठी मेथी बिया डाएटमध्ये इन्क्लूड करणं हे खूप फायदेशीर आहे. मेथी बियांचा पाचवा फायदा म्हणजे मेनोपॉजमध्ये बऱ्याच स्त्रियांमध्ये हार्मोनल इम्बॅलन्स किंवा ड्रास्टिकली अचानक खूप जास्त वजन वाढते किंवा पोटाचं फॅट वाढते तर हे पाहायला मिळतं. तर हार्मोन्स हे बॅलन्समध्ये ठेवण्यासाठी आणि वजन कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी मेथी बिया या फेजमध्येही खूप साऱ्या फायदेशीर आहेत. मेथी बियांचा सहावा फायदा म्हणजे ह्याच्यामध्ये कॅल्शियम हे भरपूर प्रमाणामध्ये आहे, की ज्याच्यामुळे हाडांचं आरोग्य राखण्यासाठी याचा फायदा होतो. ज्यांना वात आहे, संधिवात आहे किंवा सांध्यांना सूज येते तर त्या लोकांमध्ये ह्याचं सेवन करणं हे खूप फायदेशीर आहे. सांध्याची सूज असेल किंवा पेन असेल तर हे कमी करण्यासाठी खूप फायदा होतो. शिवाय याच्यामध्ये कॅल्शियम जास्त प्रमाणामध्ये आहे की ज्याच्यामुळे हाडांना बळकटी मिळते आणि मेनोपॉजमध्ये जनरली कॅल्शियम हे कमी व्हायला लागतं तर ते भरून काढण्यासाठी मेथीच्या बियांचं जे सेवन आहे ते खूप फायदेशीर आहे. मेथी बियांच्या सेवनाचा सातवा फायदा म्हणजे काही लोकांना मायग्रेनचा त्रास असतो किंवा कंटिन्युअस डोकेदुखी किंवा ॲसिडिटीमुळे खूप डोकं दुखतंय तर हा त्रास होतो. तर मेथी बियांच्या नियमित सेवनाने मायग्रेन किंवा डोकेदुखीचा जो त्रास आहे तर तो पूर्ण कमी होऊ शकतो. काही लोकांचा असाही समज असतो की मेथी बिया ह्या उष्ण आहेत आणि ज्याच्यामुळे ॲसिडिटी होऊ शकते आणि जळजळ होऊ शकते, पण जर तुम्ही ह्या योग्य पद्धतीने घेतल्या तर ॲसिडिटी होणार नाही आणि मायग्रेन, डोकेदुखी कमी होईल. इनफॅक्ट मेथी बियांमध्ये चांगल्या प्रमाणामध्ये फायबर आहे की ज्याच्यामुळे पचनही सुधारू शकतो. सो जर का तुम्हाला करेक्ट पद्धत माहीत झाली आणि त्या पद्धतीने तुम्ही जर यांचं सेवन केलं तर मायग्रेन, ॲसिडिटी कमी होण्यासाठी आणि सोबत पचन सुधारण्यासाठी याचा खूप सारा फायदा होतो. मेथी बियांचा आठवा फायदा म्हणजे आपल्या शरीरातील बॅड कोलेस्टेरॉल कमी करण्यासाठी खूप फायदेशीर आहे. शरीरामध्ये दोन प्रकारचे कोलेस्टेरॉल, एक गुड कोलेस्टेरॉल आणि दुसरं बॅड कोलेस्टेरॉल. गुड कोलेस्टेरॉल हे आपल्या शरीरासाठी चांगलं असतं, पण जर बॅड कोलेस्टेरॉल तुमचं वाढत चाललं आहे तर त्याच्यामुळे स्ट्रोक असेल किंवा हार्ट अटॅक याचा धोका हा वाढू शकतो. सो ते कमी करणं खूप महत्त्वाचं आहे. जनरली वजनासोबतच कोलेस्टेरॉल वाढते ही टेंडन्सी असते आणि तर त्याच्यासाठीच वजन कमी करण्यासाठी आणि शरीरामधलं जे बॅड कोलेस्टेरॉल आहे तर ते कमी करण्यासाठी मेथी बियांचं सेवन हे खूप फायदेशीर आहे. यस, तर एवढे फायदे आहेत. तर मेथीच्या बिया घेण्याची योग्य पद्धत काय आणि योग्य वेळ काय? तर दिवसाच्या सुरुवातीला एक छोटा चमचा, ओके, छोटा चमचा घ्यायचे. आता काही लोकांमध्ये एखाद्या गोष्टीचे फायदे आहेत तर जास्त जास्त सेवन केलं जातं. कुठलीही गोष्ट जर प्रमाणापेक्षा जास्त झाली, अतिरेक झाला तर त्याचे फायदे होण्यापेक्षा तोटे होतात, राईट? सो पोर्शनमध्ये घ्यायचं आहे एक छोटा चमचा, जो आपला मसाल्याच्या डब्यांमध्ये छोटा चमचा असतो, तर एक छोटा चमचा मेथी बिया घ्यायचे आहेत आणि त्या एक कप पाण्यामध्ये रात्री भिजत ठेवायचे. सकाळी त्या बिया चांगल्या भिजलेल्या असतात. सकाळी उठल्याच्या नंतर ह्या बिया चावून खायचे. बिया भिजलेल्या असतात तर त्याच्यामुळे त्याचा कडवटपणा कमी झालेला असतो. बिया चावून खाऊन झाल्या की त्याच्यानंतर ज्या पाण्यामध्ये आपण भिजायला ठेवलेलं आहे तर ते पाणीही प्यायचं आहे. म्हणजे तुमच्या दिवसाची सुरुवात ही भिजलेल्या मेथी बिया आणि पाणी पिऊन करायची. तर ह्याचे तुम्हाला खूप सारे फायदे होणार आहेत. तुम्ही जस्ट एक महिना करून पहा की ज्याच्यामुळे तुम्हाला बरेचसे फायदे, जसं डायबिटीस असेल किंवा जे मेनोपॉज ह्या फेजमध्ये आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला बेनिफिट वाटेल. शिवाय इरेग्युलर पिरियड्स, PCOD, thyroid आहे, तुम्हाला वजन कमी करायचं आहे, मेटाबॉलिझम वाढवायचं आहे, याच्या सेवनाने तुमची भूकही कंट्रोलमध्ये राहील. तर असे बरेचसे अमेझिंग फायदे तुम्हाला होणार आहेत. तर नक्की 1 मंथ हे करून पाहायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा तुमच्या खूप साऱ्या फ्रेंड्सला. लवकरच भेटूयात अजून एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. Thank you.